नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वक्तव्यानंतर मदनभाऊ पाटील युवा मंच आक्रमक झाले आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगलीची जागा महिलांसाठी सोडणार असल्याचं सांगितलं असताना सांगलीचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे मीच महायुतीचा उमेदवार आहे असं स्पष्टपणे जाहीर करत आहेत, हे योग्य नसल्याचं मदनभाऊ पाटील युवा मंचाचं म्हणणं आहे. मागील विधानसभा निवडणुकीवेळी पृथ्वीराज पाटील यांनी दिलेला शब्द पाळावा असे आवाहनही मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून करण्यात आलं आहे. तसेच मी काँग्रेसचे एकनिष्ठ आहे असे सांगण्याची वेळ त्यांच्यावर का येते आहे याचा विचारही त्यांनी करावा. तसेच भाजपाच्या सोबत गुप्तगुप्त कोणी केलं याचाही खुलासा त्यांनी करावा अशीही मागणी मदनभाऊ पाटील युवा मंचाने केली आहे.
काल सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की सांगली विधानसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार मीच आहे. पंधरा दिवसापूर्वी आमच्या नेत्या जयश्री वहिनीसोबत आम्ही चौघजण आमच्या प्रांत अध्यक्षांना भेटलो होतो. नानाभाऊ पटेल आणि पटोले साहेबांनी सांगितलं होतं की कोणाचीही उमेदवारी महाराष्ट्रात आता फायनल केलेली नाही आणि सर्वेमध्ये वहिनीसाहेब तुमचं नाव पुढं आहे, पक्षाचं धोरण महिलांना संधी देण्याचं ठरलेलं आहे, म्हणून तुम्ही आणि जोरदार तयारी करा. कारण आपल्यातले जे विद्यमान आमदार होत्या महिला धडाडीच्या, ती आता खासदार होऊन गेल्यात आणि पुढचा एकोणतीसला आरक्षण लागू असल्यामुळे महिलांना जास्तीत जास्त देण्याचं धोरण पक्षानं ठरवलं आहे, म्हणून तुम्ही जोरदार तयारीला लागा असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी अनेकदा सांगितलं की इथं इथंच नव्हे महाराष्ट्रात कोणाचीही उमेदवारी फायनल नाही. असे असताना अध्यक्ष म्हणतात की महाविकास आघाडीचा उमेदवार मीच असणार, म्हणजे ते प्रांताध्यक्ष प्रदेशाध्यक्षपेक्षा मोठे झाले का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यांच्या प्रेसमध्ये तिने अनेकदा म्हणलेत की काँग्रेस पक्षाने ह्या सात आठ वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली तीनशे आंदोलनं केली, शंभर टक्के केली, पण फक्त काय त्यांनीच केली का? त्यांच्यासोबत आमची सगळी टीम होती. जयश्री वहिनी प्रत्येक मेळाव्यामध्ये, आंदोलनामध्ये, बैठकामध्ये, भारत जोडो यात्रे सगळ्या नियोजनात जयश्री वहिनी अग्रसर होत्या. तिने आम्हाला वेळोवेळी सांगायच्या की आपले सर्व कार्यकर्ते काँग्रेसच्या मेळाव्या आणि आंदोलनामध्ये सहभाग घेत जावा. तर असं असताना मीनच तीनशे घेतले हे म्हणणं चुकीचं आहे. वहिनीसाहेब नेहमीच हे सगळ्यात सहभागी होत्या.
म्हणून एवढंच आपल्याला सांगायचं आहे की हे सगळं काम होत असताना एकाच्या बाजूनं होत नाही. आम्हालासुद्धा निरोप देताना पक्षपाती झाला आहे. आंदोलना गर्दी करायला आम्ही वहिनी साहेबांच्या सोबत असतोय म्हणून महत्त्वाच्या ठिकाणी काही दिलं गेलं नाही, पण पक्ष म्हणून चालवत असताना वहिनी म्हणल्या कोणावरही काय बोलायचं नाही, काँग्रेस पक्ष महत्त्वाचा आपला, आपल्या घ घराण्यानं पन्नास पन्नास वर्ष हे काँग्रेस पक्ष वाढवला आहे, सांभाळला आहे, त्याच्यावर आपण काही बोलायचं नाही असं वहिनीनं सांगितल्यामुळं त्यांच्या आदेशानुसार आम्ही काम करत होतो. म्हणून आता एवढंच वाईट वाटलं की प्रदेशाध्यक्षपेक्षा शहराध्यक्षांनी असं स्टेटमेंट देऊन त्यांच्यापेक्षा आपण मोठं हे दाखवलं चुकीचं ठरलं.
तुमचा अंतर्गत वा- अंतर्गत वाद तुम्ही बसून मिटवत का नाही आहे? तुमच्यामुळे भाजपला फायदा होतो असं वाटत नाही?
अंतर्गत वाद कुठं आहे?
मग हा कुठला वाद आहे?
हां, तेच की आता आरोप प्रत्यारोप चालू आहेत.
तुमचे जे आरोप प्रत्यारोप चालू आहे,
पर विश्वजित आमचे जिल्ह्याचे नेते जे विश्वजित कदम साहेब आहेत त्यांनी सांगितलेत की पतंगराव साहेब कदम साहेबांचा पुतळ्याच्या उद्घाटनाच्या नंतर दोन तीन दिवसांनी सर्वजण एकत्र बसून ह्याच्या विषयावर तोडगा काढू असं त्यांनी शब्द दिला.
पृथ्वीराज पाटील स्पष्ट म्हणतात की उमेदवारी जर मला मिळाली नाही तर मी उभारणार नाही.
मग त्यामुळे तुम्ही असे
हां,
तसं वहिनी साहेब का म्हणत नाही?
वहिनी तर अपक्ष उभारणार म्हणतात, मला उमेदवारी मिळाली नाही तर.
का असं का म्हणत नाही? पक्षावर विश्वास नाही का?
आमचं धोरण झाले, आम्ही इलेक्शनला अपक्ष लढवणारच.
मग कशाला विरोध करायला
ते
ओके, मग तुम्ही पक्षाकडनं कसं एकनिष्ठ म्हणताय?
त्यांना? तुम्ही लढवणारच आहे तर
नाही नाही
पक्षाकडनं
मग त्यांना विरोध करायला
बघा, नाही नाही तुम्ही वहिनीनं त्या दिवशी चार पाच वेळा विचारल्यानंतर मी लढणार असं म्हणले.
एकनिष्ठ कसं म्हणताय? पक्षानं तुम्हाला दिले नाही म्हणून.
पण वहिनींचा पहिल्यापासून शब्द आहे, आपल्याला काँग्रेस पक्षाचीच उमेदवारी घ्यायची आहे.
पक्षच लढणार आहे.
होय की, पण नाही मिळालं तर काय करणार? अपक्ष उभारणार आता तुम्ही.
नाही मिळत नाही, वहिनींनाच फायनल होणार आहे,
मग तुम्ही कसं असं म्हणताय मग वहिनीने मिळत्या?
महिला म्हणून संधी देणार आहेत.
पृथ्वीराज पाटलांनी जर बोलला असं काय, पृथ्वीराज
असं नाही हो,
एक मिनिट ऐका,
पाटील काय म्हणाले की मला उमेदवारी मिळत्या,
शहराध्यक्ष एक ठीक आहे, त्यांना
एक मिनिट ऐका,
मग तुम्हाला ते झोपते लगेच.
तुम्ही कुठल्या आधारे म्हणता वहिनींनाच मिळणार?
मग वहिनीने जर म्हणते तर मी काँग्रेसलाच मिळणार म्हणल्यावर
मी कुठल्या आधारे तेच सांगू का नको?
हां
नाना पटोले महिले म्हणले की महिलांना संधी देण्याचं धोरण ठरलंय, त्यामध्ये तुमचंही नाव आहे, तुमचं सर्वेमध्ये नाव पुढं आहे.
हां
मग ह्याच्यावरनं आपण काय समजायचं?
सर्वे कधी झालाय?
म्हणजे आम्ही आता नाना पटोले विचारायला पाहिजे खरं का खोटं.
एक सर्वे झाला पक्षाचा, आता दुसरा सर्वे आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे
तुमची ती माईक देणार आहे, दोन मिनिट थांबा, एवढा आवडतो.
गोष्ट म्हणजे ज्या घरानं किंवा ज्या लोकांनी काँग्रेस वाढवली त्यांचा जर आत्तापर्यंतचा अनुभव बघितला तर ना मदन भाऊंना काँग्रेस पक्षानं त्यावेळी उमेदवारी दिली, ना विशालदादांना परवाच्या इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्ष उमेदवारी देऊ शकला. त्यांच्याकडे मेरिट नव्हतं का? मेरिट होतं आणि आमच्याकडेही मेरिट आहे. त्यामुळं आमच्याकडे मेरिट आहे. आम्ही जनतेची विकास कामं करत आलो आहे, जनतेवर राहत आलो आहे. सत्तेत असो नसो, आत्तापर्यंत पंचेचाळीस वर्षात काँग्रेसचे फक्त एकदा अपक्ष आमदार मदन भाऊ निवडून आले, ते पण अपक्ष आले, काँग्रेसचे नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षाने मागच्याच वेळी वहिनींना उमेदवारी द्यायला पाहिजे होती, मुळात त्यावेळी त्यांनी थांबायला लावलं.
आपल्या इथं आत्तापर्यंतची परंपरा आहे की ज्या घरामध्ये तिकीट असतं त्या घरामध्ये जर कर्ता पुरुष म्हणजे तिकिटावरचा व्यक्ती वारला की त्याच्या घरामध्ये निश्चित पुढच्या वेळी तिकीट दिलं जातं. मात्र असं असताना सुद्धा वहिनींना थांबवण्यात आलं आणि पृथ्वीराज पाटील साहेबांना तिकीट देण्यात आलं. त्यावेळी वहिनींनी सांगितल्यामुळं आम्ही सर्वांनी पृथ्वीराज पाटील साहेबांचं प्रामाणिकपणे काम केलं. यावेळी सुद्धा त्यांनी वहिनींचा आदर करतात ही भाषण काल केलेलं आहे, भाष्य केलेलं आहे, आम्हालाही त्यांच्याविषयी आदर आहे. जर तुम्ही आदर करताय तर भाऊंच्या प्रतिमेसमोर दिलेला शब्द पाळा, आमची तुम्हाला विनंती राहील. भाजपचा कट कारस्थान आहे हे जे त्यांचं वाक्य आहे की भाजपचा उमेदवार निवडून यावा म्हणून आमच्यामध्ये भांडणं लावली जातात. जर तुम्हाला वाटतं इथं काँग्रेस निवडून यावी तर तुम्ही दिलेला शब्द पाळा, वहिनींना काँग्रेसचं तिकीट द्या, काँग्रेसच निवडून येणार आहे. ज्या लोकांनी भाजपच्या नेत्यांबरोबर गुफ्तगू केलंय त्यांना तुम्ही विचारावा की नेमका कट काय ठरलाय. आमची ज्यांनी सांगितलंय की भाजपचा कट आहे त्यांना जास्त माहीत असणार ना की हा कट कट कुठं शिजलाय, त्यामुळे त्यांनाच विचारा तुम्ही की हा कट कोणी शिजवला आणि कुठं शिजलाय. आमची भूमिका क्लिअर आहे. विशालदादांना अपक्ष निवडून आणताना या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त प्रामाणिकपणे पुढाकार घेऊन कोण लाभला असेल तर त्या वहिनी राबल्या. पक्षाचे जोडे बाजूला ठेवून अपक्ष तर अपक्ष, कुठेही गळचेपीची भूमिका न घेता, कुठेही महाविकास आघाडीने तिकीट दिले नाही म्हणून त्यांच्या नादाला न लागता किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार नाही म्हणून घरात न बसता वहिनी रस्त्यावर आल्या, वहिनी राबल्या आणि वहिनींनी सांगलीच्या अस्मितेसाठी ही इलेक्शन हातात घेतली आणि सांगलीचा आवाज आज संसदेमध्ये घुमतोय.
काँग्रेसला पाठिंबा द्यायला लावला.
त्यानंतर सुद्धा त्यानंतर सुद्धा वहिनींनी आणि विशालदादांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. आम्हाला विशालदादांना सुद्धा अपक्ष निवडून आल्यानंतर इतर पक्षांना आता राज्यमंत्रीपदाची ऑफर वगैरे दिली, पण विशालदादा कुठे गेले नाहीत. आमचा तो पिंड नव्हे. त्यामुळं भाजप त्यामुळं भाजप साहेब महाविकास आघाडी तेच म्हणतो की मेरिटनं तुम्ही तिकीट देत नसाल तर आम्हाला बंडखोरीची भाषा करावी लागेल. मदन भाऊंनी केली, विशालदादांनी केली, गरज पडली तर वहिनी साहेब पण करणार. विषय इथं आहे मेरिटचा, तर मेरिटमध्ये वहिनी साहेब आहेत, जनतेत वहिनी साहेब आहेत. जर तुम्हाला खरोखर काँग्रेस पक्ष निवडून येतोय म्हणून तुम्ही आत्ता काँग्रेस पक्षाविषयी एकनिष्ठ आहे म्हणून जर सांगत असाल तर आम्ही आजपर्यंत निवडून येऊन सुद्धा अपक्ष राहून सुद्धा काँग्रेसलाच पाठिंबा दिला आहे. तो भाऊनी असू दे नाहीतर विशालदादांनी असू दे, त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षाचेच आहोत. आम्हाला सांगायची गरज नाही की आम्ही काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ आहोत का आणि कोणाचे आहोत. हे कोणाला सांगावं लागतंय? ज्यांनी गुफ्तगू केली असेल, बैठक केली असेल त्यांना सांगावं लागत असेल, आम्हाला सांगावं लागत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वहिनी साहेब ह्यावेळी इच्छुक आहेत. मागच्या वेळेस तुम्ही सांगितलंय वहिनी साहेबांनी इलेक्शन लढवाय मी पाठिंबा देतो असं, त्यावेळी जे त्या मिटिंगला होते ते सांगतायत, मी नव्हतो मिटिंगला, कळींबाई होते.
अभिजित भोसले होते, त्यांनी तर जग जाहीर केले. मग आदरणीय वहिनी साहेबांना तुम्ही जर आदरणीय एवढं मानताय तर आदरणीय वहिनी साहेबांना यावेळी इलेक्शन लढू दे, तुम्ही मागं राहा. निश्चित वहिनी साहेब म्हणजेच काँग्रेस निवडून येईल, भाजप निवडून येणार नाही. तुमची भूमिका जर भाजपला पाडायची असेल तर वहिनींना पाठिंबा द्या, आणि तुमची भूमिका जर इथं भाजप निवडून द्यायची असेल तर मात्र तुम्ही मग ह्यात वादात बसत बसा की कोण उभारणार आहे. आमची भूमिका ठरली आहे की वहिनी उभारणार आहेत आणि वहिनीने जाहीर केले. काँग्रेस पक्षानं तिकीट द्यावं अशी आमची विनंती राहील आणि काँग्रेस पक्ष निश्चित तिकीट देईल असा आम्हाला विश्वास आहे. पण नाही दिलं तर काय याचं उत्तर तयार पाहिजे, म्हणून आम्ही सांगतोय वहिनीसाहेब उभारणार. विशालदादासुद्धा उभारले आणि म्हणूनच निवडून आले. जनतेनं ठरवलंय यावेळी भाजपला पाडायचं आणि निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या मागं राहायचं आणि वहिनी निवडून येणारा उमेदवार आहेत, त्यामुळे निश्चित जनता म्हणजेच काँग्रेस पक्ष वहिनीच्या मागं राहील.
वादाचा तुमच्या तुमच्या तुमच्यामध्ये फाळणी होणार नाही का हो?
नाही साहेब, असाच महाविकास आघाडीचा उमेदवार दिला गेला, कुठेही फाळणी बिळणी काय झाली नाही. सगळी लोकं अत्यंत हुशार आणि चतुर आहेत, त्यांना कळतंय कोण राबतंय कोण आपल्यातला आहे. त्यामुळे निश्चित यावेळी सांगलीनं महिला उमेदवार द्यायचं ठरवलं आहे, सांगलीच्या जनतेनं ठरवलं आहे. जनतेला तुम्ही ज्यावेळी एखादी महिला पुढे यायला जाते त्यावेळी तुम्ही कसं काय दाबायला जाता हो? आधी महिलातलं नेतृत्व तयार होत नाही म्हणून सांगताय, आणि ज्यावेळी एखादी महिला नेतृत्व करायच्या सक्षमतेची असते, तिच्यामध्ये ती धमक असते, त्यावेळी मात्र तुम्ही बाकीचा आडवा पाय मारायला चालू करताय. ही कसली पुरुषप्रधान संस्कृती? एकीकडे राहुल गांधी म्हणताय जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, आणि इथं पन्नास टक्के महिला मतदार असताना जर तुम्ही महिला म्हणून फक्त डावलत असाल तर हा अन्याय आम्ही आता सांगलीची जनता सहन करणार नाही. आम्ही आमच्या माऊलीच्या मागं ठामपणे उभा राहणार आणि त्यांना जनतेच्या आशीर्वादानं निवडून पण आणणार.
काँग्रेस पक्षावर विश्वास नाही याचा अर्थ. काँग्रेस पक्षावर विश्वास नाही.
आमच्या काँग्रेस पक्षावर विश्वास आहे, पण आत्तापर्यंत काँग्रेस पक्षानंच दरवेळी जादा करणार आणि आम्हाला डावलले हो, त्यामुळं काँग्रेस पक्षावर आमचा विश्वास आहे, आम्ही विनंती करणार, पण जर डावललं तर निश्चित आम्ही वहिनींना आग्रहपूर्वक उभा करणार.
त्यामुळे आत्ता नाही.
चला मिरजकरांच्या स्वाभिमानाच्या दहीहंडीसाठी चला. चार सप्टेंबर रोजी महायुतीची दहीहंडी, मिरज पंढरपूर रोड, मिरज. हजारोंच्या संख्येनं या दहीहंडीचा लाभ घ्या. आयोजक जनसुराज्य युवा शक्ती, भारतीय जनता पार्टी आणि महायुती. संयोजक समितदादा कदम आणि प्राध्यापक मोहन वनखंडे सर.